नमस्कार, सर्वांनी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहे आजची अ, विशेष अशी घडामोड. छत्रपती संभाजीनगर अ, मधील असलेल्या चिल्लीपुरा शहागंज भागामधील महावीर किराणा स्टोअरला र- मध्यरात्री अचानक आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे झालेल्या आगीच्या स्वरूपात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या किराणा अ, महावीर किराणा स्टोअरचे असलेल्या मालाचे मोठे नुकसान झाले. ही घटना मध्यरात्री घडल्यामुळे या ठिकाणी नागरिकांना मोठी ही अ, पळापळ उडाली होती. त्यानंतर या ठिकाणी अ, अग्निशामक अ, पथक हे तात्काळ दाखल होत आगीला नियंत्रण आणण्यासाठी काम हे युद्धपातळीवर चालू होते. मात्र आगीची अ, भीषणता इतकी मोठी होती की यामध्ये अ, महावीर किराणा स्टोअरमध्ये असलेले सर्व अ, वस्तू ह्या जळून खाक झाले आहे. त्यामुळे या अ, की महावीर किराणाचे मोठे नुकसान हे झालेले आहे. अशा आगीच्या घटना दिवसेंदिवस हा वाढत चाललेला आहे. मात्र ही आगीची भीषणता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. अत्यंत भीषण अशी आग ही मध्यरात्री लागली आहे. अजून अपडेट आपल्याला अ, काही आलेली नाही. न- साधारणतः अंदाजे किती अ, नुकसान हे झालेलं आहे आणि यात काही जीवितहानी झालेली आहे की नाही हे बी आत्तापर्यंत अपडेट आपल्याला मिळाली नाही. नक्कीच ही अपडेट मिळाल्यावर आपल्याला अम, कळवण्यात येईल. पण तुर्तास आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी अ, मध्यरात्री जी आग लागली आहे या आगीचं नियंत्रण अ, साठी या ठिकाणी अ, जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे आणि त्यामुळे अग्निशामक अ, विभागाच्या वतीनं अ, आग नियंत्रण आणण्यासाठी अ, रात्रभर हे प्रयत्न करण्यात आले आहे. सर्वज्ञ न्यूज, छत्रपती संभाजीनगर, करमाड.